नमस्ते मंडळी, झाली का सगळ्याची जेवणं? आमची जेवणं वगैरे झालेली आहे ती. आणि पूजाचं काय काम चालू आहे बघा.
इस्त्रीचं काम चालू आहे.
इस्त्री करायला चालू आहे पूजाचं काम पोरांच्या. आता उद्याच्याला आहे 26 जानेवारी. तर 26 जानेवारी म्हणलं की लहानपणाची आठवण येते लगेच. तुला आली का ग आठवण?
इस्त्री इस्त्री. हो, पहिल्यांदाच घेतलं की तांब्याने केली इस्त्री.
लगेच ध्यानात आलं ना लगेच?
तांब्यात इस्तो भरून तांब्या असं धरून.
अशी तुम्ही दररोज इस्त्र्या करा, त्याचं काय वाटत नाही. पण 26 जानेवारी आली की त्याच्या आदल्या दिवशी इस्त्रीची आठवण येते.
लय पोरींचं मेहंदी काढायची, गजरं फिजरं बघायचं, गुलाबाचं नियोजन करून ठेवायचं.
हां. तर मंडळी, आठवण मला कशी झाली माहिती आहे का? आम्ही इस्त्री कशी करत होतो, आमच्या टायमाला इस्त्री कशी होती. आमच्याकडे इस्तूची बी इस्त्री नव्हती, पण पितळी तांबे होतं. कसलं? पितळाचं तांबे. आम्ही पितळेच्या तांब्यात इस्तू टाकायचो आणि सांडशीनं धरायचो.
पितळच्या?
हो.
आम्ही स्टीलच्या टाकत होतो.
जळत असतील कपडं तुमच्याकडनं.
स्टीलमध्ये टाकायचा इस्तो आणि करायची इस्त्री. रफ कापड होतं ना फ्रॉकचं.
स्टीलपेक्षा पितळ. अगं, पितळेच्या तांब्यातली इस्त्री बुक करून तू ह्या इस्त्रीसारखी शम होती.
आम्ही स्टीलच्या त्याच्यात
स्टीलचं तापल्यावरती चटकं कातड लगेच कापडं गोळा करत असेल ते.
नाही.
तर
शर्टाला कापड वेगळं असतं, पुरींच्या फ्रॉकला जाड असतं ना, त्याच्यामुळे नव्हतं एवढं ते काय.
हां, आणि मग आम्ही काय करायचो, इंगाळ करायचो, त्या तांब्यात टाकायचो आणि सांडशीनं लोखंडाच्या धरून त्याने इस्त्री करायचो. कडक इस्त्री व्हायची. निळीच्या पुड्या मिळायच्या बारक्या आटाण्याला येत.
हं, हं.
निळीच्या पुड्या द्यायचो, त्याला निळ द्यायचो. काय दिवस वेगळंच होतं ना ग.
मग
आणि शाळेमध्ये आम्हाला वाटायला लेमन गोळ्या होत्या,
होय.
पुन्हा पार्ले बिस्किट.
2 रुपयावाला ते बारकं बिस्किट.
पार्ले बिस्किट आलं, लय खुश व्हायचो आम्ही त्या लेमन गोळ्याला आणि पार्ले बिस्किटाला, माहिती आहे तुम्हाला काय होतं?
आम्हाला बी बिस्किट तसल्या खोबरेल गोळ्या अशा एवढ्या मोठ्या लांबक्या.
हां, लांबक्या त्यात खोबरं असायचं.
पांढऱ्या हां.
हां, पेपरमीट गोळ्या.
ती वेगळ्या झाल्या एवढ्या एवढ्या बारक्या, पण ती लांबक्या गोळ्या मला लय आवडायच्या.
हां
आठाण्याला चारण्याला एक होते आधी, परत आठाण्याला झाली.
हां,
आता तर गायबच झाली. <laughs> आता दिसतच नाही.
ते पेपरमीट गोळ्या आहेत बघ आता पांढऱ्या अजून, पण आता नाही त्या खाऊ वाटत आणि लेकरं बी खात नाही ते आता.
हम्म. सारख्या लागतात. आता लय वेगळे वेगळे निघले क्रीम बिस्किट कुठं काय आणि काय.
हां,
आमच्या टायमाला बुड्डी के बाल ते घड्याळ करून द्यायचं तसलं होतं मनगटाला.
मजा यायची. काय त्याला म्हणायचे का?
बंबे मिठाई काय काहीतरी असं त्याचं घड्याळ करून द्यायचे.
बंबई मीठ. हां, बंबई मीठ. केसावर, पैशावर गोट्या.
आहे का ना?
हम्म.
काही जमानाच वेगळा होता ते.
आता लय जमाना वेगळा आला आहे.
आमचा उगाच थाटच होता 26 जानेवारी म्हणली की निळण तांब्यात इस्त्री.
आमचा तर काय कमी होता वय, आम्ही बांगड्या भरत होतो.
हां
बांगड्या भरून मेहंदी काढून सलामी दे.
हां
हात नाही का सलामी दे.
सलाम दिली की मेहंदी दिसली पाहिजे का?
पण सगळ्या पोरी लावायच्या, मेहंदी लावायच्या, गजर लावायच्या.
हां
गुलाब कुणाचे असले तर 2 रुपयाला गुलाब भेटायचं पहिलं.
बघा एवढं मागतावा बा आमच्या इकडं बघाय गुलाब नव्हती तेव्हा.
शाळेत जाता जाताना, शाळेत जातानाच गुलाब 2 रुपयाला, रुपयाला.
आमच्या टायमाला बघायला गुलाब नव्हती इथं, माहिती आहे का?
इथं माळ आहे म्हणून नव्हतं तिथं चांगलं रान.
माळव झाडं फुलाची म्हणून बघायला नव्हती मंडळी आमच्या दारात आणि शेजारी बी कुठं फुलाचं झाड, गुलाबाचं झाड म्हणजे लय अप्रूप वाटायचं. कुठेतरी लग्नातच मी गुलाब बघितलेलं.
होय.
खरं नव्हती गुलाब.
<laughs>
तसा बंजर होताच आमच्या इकडं, काळच होता तसा. प्यायला पाणी नव्हतं आम्हाला. तुला सांगू का पूजा, पाण्याचा तर एवढा दुष्काळ असायचा का नाही,
हं, हं.
माणसाला कामच काय तर पाणी आणायचं आम्हाला ठरलेलंच.
हा, हो होतं ना, बघितले लग्न झाल्यावर तुम्ही अर्धे अर्धे घागर भरून आणत होता ऑप्शन त्यांना.
अर्धी म्हणजे का तर हापशाला बी पूर्ण भरत नव्हती आणि हिरीत बी बुडत नव्हती, आडात बी
पाणीच येत नव्हतं. ऊन म्हणून ये, ताण म्हणून ये, जायचं आपलं ती घेऊन सायकल.
भर उन्हात का तर गर्दी लई होती म्हणून उन्हाचं जायचं.
आणि चार अडकवायचे त्याला घागरीन, पाणी तर अर्धा अर्धच.
सहा सहा आणत होतो घागरी प्लास्टिकच्या तसल्या पारसच्या, आणि घागर बुडत नसायची, अर्धे अर्धे घागरीनं भरायच्या, फुल घागरीने एक अर्धी आणायची, असं करत होतो.
सहा बघा. <laughs>
लय दिवस होता डेंजर, माहिती आहे का? फुलाची झाडं पूजा घरी आल्यावर माहीत झाली ते आम्हाला गुलाबाची झाडं असतात ते. तिनं लावली गुलाबाची झाडं, सुरुवात केली तिनं फुलं लावायला, तेव्हा कुठं फुलं दिसायला लागली बघायला. व्हिडिओ आहे बघ एक शॉर्ट व्हिडिओ, सुरुवातीला लावलेली गुलाब आहे का नाही?
हम्म. आता गुलाब घरात, घराच्या शेजारीच आहे ती एवढी लावलेली, पण कोण घालत नाही. पोरी शाळेत येतात आणि कावानाकच घेऊन जातात त्या पोरी.
<laughs>
असतंय शाळेतलं ती पोरींचं वयच तसं असतं.
असतंय.
गुलाब दिसलं की नाहीच. <laughs> त्या वयात ना आपण आलोय, आता पुढं आपल्याला काय वाटत नाही एवढं. आता त्या पोरींचं वय आहे म्हणायचं.
मंडळी, ही व्हिडिओ बघून कोणाकोणाला आठवण आली त्यांनी नक्की कमेंट करा बरं का. तुमच्या शाळेतली कोणाकोणाला आठवण आली त्यांनी नक्की कमेंट करा की बाबा शाळेचे दिवस आठवलं. आता हे शाळे दिवस आठवायचं म्हणलं तर गावाकडल्याच माणसांना फक्त आठवत येतं, कारण सिटीमध्ये पहिल्यापासून सगळ्या डेव्हलप गोष्टी सगळ्या त्या जागती जागी आहेत, पण आम्हाला इस्त्री काय माहीतच नव्हती, माहिती आहे का मंडळी. तांब्याने इस्त्री केलेली आहे ते आम्ही कपड्याला. आमच्या कपड्याला तर कावा नव्हत्याच, पण 26 जानेवारी म्हणजे सण असायचा आमचा कपड्याचा.
कपड्याला नव्हत्या सहसा इस्त्री. 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट आलं तरच इस्त्री, ते बी तांब्यानं, तांब्यात इस्त्री.
इस्त्री माग गुंडाळ्याला सदरा मागणं गुड्या पडलेल्या.
आणि ती बी काऊच्या पांढऱ्या रेषा वाढलेल्या चुन्याच्या चडी भरल म्हणून त्याला बी लय जपू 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 बसायचं,
<laughs>
पण ती भरायची चडी.
बसल्यावर भरणारच की मग.
ह कवा येते रे ह्याला. मग काय चाललंय पूजा? काय नाही, गप गप आहे, नाराज आहेस तू आज.
काय नाही, दमले काम करून काय.
बोलले नाही गडगडा मला. मी आलो एवढ्या लांबनं, परदेशी से होके आए हम तुम्हारे पास, तभी भी तुम हसे नहीं.
हम्म. <laughs> कामच दिवसभर 4-5 दिवसाचा कडता निघला अजून काय. कपडे ढीगभर पडली होती बेडवर, ती घड्या मारल्या, दोन तीनदा कपडे धुतली, ती घड्या घातल्या, घरं पुसून घेतली, भांडी लावली लय.
होय. हं, हं. अरे वा, बरंच काही काम होतं आज म्हणायचं.
मग बरंच म्हणजे सगळा दिवसच माझा त्याच्यात गेला.
दमलीस का?
मग.
खूप काम पडलं तुला आज.
हो हो हो. हरभऱ्याच्या झाडावर चढवता काय?
इस्त्री बंद कर, वाजायला लागली.
हा.
हरभऱ्याच्या झाडावर कशी चढणार तू?
नाही की तीच म्हणते चढवू नका, एखाद्या वेळेस चिचाच्या झाडावर चढा पण हरभऱ्याच्या नका.
नाही नाही, म्हणजे कौतुक करावं लागतं का? काम केल्यावर कौतुक करावंच लागतं, माहिती आहे का?
काय तुम्ही कौतुक करा नाही तर नका करू, करावं लागतंय काम आणि काय.
हं. पण केलेल्या कामाचं कौतुक पावती भेटल्यावरती आनंद वाटतो का नाही माणसाला थोडा तरी?
काय आनंद मला नाही.
तुला काय फिलिंग झालं का नाही तुला माझ्या बोलण्यात? काय सांग मला, म्हणजे चांगलं वाटलं का नाही तुला मी बोललेलो?
काय कशाचं? नाही काय बाया वाटलं.
म्हणजे
नाही मला विशेष काय वाटलं, करणार तर करणारच आहे मी काम. काम तर मला करावंच लागतंय.
हां,
तुम्ही माझं कौतुक करा नाहीतर काय बी बोला, करावं तर लागतंयच काम.
बघा. नाही तरी पण जरा थोडा फरक पडतो. काय म्हणायचं तुला? बरं वाटतं. आणि मी जर तुला म्हणलं काय करत आहेस तू घरी, काय काम आहे तुला, मग तुला खरी फिलिंग आली असती बघा मी एवढं काम करून बी मला काय म्हणलं नाही तर.
दिसलंच तुम्हाला, पाऊल टाकलं की दिसलंच इकडं तिकडं बघितलं की. <laughs> नाहीतर कसा होता राडा बघितलाच की. एवढी अशी कपड्याचा ढीग पडला होता बेडवर, भांडी लावायची पडली होती तशीच घासलेली, खरकट राहिलेलं.
हम्म. असू दे, घे समजून ग.
मग.
मंडळी जेवणं झाली का सगळ्यांची? आमची जेवणं झालेली आहे ती. आता शुभरात्रीचा वेळ झालेली आहे बरं का सगळ्यांना, आहे का नाही?
हम्म.
उद्या झेंडा उंच आहे, सगळ्यांनी लवकर झोपा आणि लवकर उठा. चला सगळ्याला ॲडव्हान्समध्ये 26 जानेवारीच्या शुभेच्छा, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, रिपब्लिक डेच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, बाय.